नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आमच्या लाईन बाजारमधील जुनी परंपरा असलेली ही त्र्यंबोली यात्रा आणि या त्र्यंबोली यात्रेचं जे काही महत्त्व आहे हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्ता आपण लाईन बाजार येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर या मंदिराच्या समोर आहे आणि उद्याच्या त्र्यंबोली यात्रेची तयारी तुम्ही बघू शकताय. आंबील आणि घोगरे असतील, तसेच उद्या टेंबलावाडीला जाणाऱ्या मिरवणुकीमध्ये जे जे सर्वजण सामील होतात त्यांच्यासाठी उद्या पोळी आणि बटाटे भाजीचा नैवेद्य तसेच जेवण केले जाते. त्याचीच तयारी या ठिकाणी चालू आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर मंदिरामध्ये देवीची वर्गणी देखील जमा करण्याचं काम चालू असतं. तसेच उद्याची तयारी तुम्ही अंतिम टप्प्यात आलेली बघू शकताय. मोघे रंगवलेले आहेत. मोघे म्हणजेच मडके आहेत. त्या मडक्यांना मस्तपैकी सुंदर अक्षरामध्ये त्र्यंबोली यात्रा असं लिहून सजवलं जातं. तसेच आंबील घोगऱ्याची तयारी देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. टेंबलाईच्या या जत्रेला धार्मिक आणि सामाजिक हे कोंदण आहे. पावसामुळे पंचगंगा नदीला नवीन आलेले पाणी असते. ते पाणी श्रद्धेने थाटामाटात नेऊन टेंबलाबाई देवीस अर्पण केले जाते. पाण्याबद्दल असलेली ही कृतज्ञता दरवर्षी व्यक्त केली जाते आणि या जत्रेपासून पुढे श्रावण महिन्यात मटण खाणार नाही ही अट पाळली जाते. लाईन बाजारामधील ठराविक मंडळांच्या वतीने ही देवीला पाणी अर्पण करण्याची परंपरा अजून देखील जोपासली जाते. नमस्कार, आज आहे त्र्यंबोली यात्रेचा मुख्य दिवस. सकाळी रांगोळी काढून सुरुवात झाली, तसेच त्यानंतर आरतीला सुरुवात देखील झाली. त्यानंतर मगच यात्रेला सुरुवात झाली.
हनुमान मंदिरामध्ये त्र्यंबोली देवीचा सुंदर असा फोटोपूजन केला जातो. त्यानंतर या ठिकाणी सजवलेले जे मोघे आहेत ते त्या ठिकाणी सुवासिनींच्या डोक्यावर देऊन लाईन बाजारच्या वेशीवरून त्र्यंबोली यात्रेची जी काही पारंपरिक पी ढबाकच्या गजरामध्ये जी मिरवणूक आहे ती काढली जाते व संपूर्ण लाईन बाजारच्या वेशीवरून फिरून त्र्यंबोली चौकामध्ये असणाऱ्या त्र्यंबोली मरगाईचं देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी ही मिरवणूक येते व पुढील त्यानंतर मंदिरामध्ये आरती केली जाते व पुढे गेल्यानंतर पोलीस लाईनमध्ये असणारे त्र्यंबोली मरगाईचं मंदिर आहे त्या ठिकाणी देखील ही मिरवणूक जाते व तिथून पुढं टेंबलाईवाडीच्या त्र्यंबोली मरगाई मंदिराकडे ही सर्व मिरवणूक या ठिकाणी भेटीसाठी जाते. आषाढी वारी झाल्यानंतर नदीला आलेले नवीन पाणी हे आखाड महिन्यामध्ये त्र्यंबोली देवीच्या चरणी अर्पण केले जाते. लाईन बाजारमध्ये ही जुनी परंपरा अजून देखील जोपासली जाते. लाईन बाजारचे जे ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर, येथील सर्व भाविक एकत्र येतात. तसेच साईडचा भाग पोलीस लाईन येथे देखील त्र्यंबोली यात्रेची खूप मोठ्या प्रकारे मिरवणूक काढली जाते. त्याचं देखील या ठिकाणी खूप मोठं असं महत्त्व आहे. छत्रपती राजाराम महाराज यांच्या काळात असणाऱ्या इन्फंट्रीमधील सैनिकांकडून केल्या जाणाऱ्या त्र्यंबोली यात्रेची परंपरा आजही लाईन बाजारने जपली आहे. याच इन्फंट्रीच्या काळात त्र्यंबोली देवीला अर्पण करण्यात आलेल्या मुखवट्याची नोंद ही सापडते. कोल्हापूरची रक्षणकर्ती देवता म्हणून त्र्यंबोली व मरगाई देवीला राजाराम रायफल्सच्या सैनिकांनी सन 1864मध्ये मुखवटे अर्पण केले होते. सध्या ठिकठिकाणी डॉल्बीच्या दणदणाटात त्र्यंबोली यात्रा होत असली तरी लाईन बाजारमधून मात्र पी ढबाकच्या गजरात तर पोलीस मुख्यालयातून पोलीस वाद्य वृंदाची सुरात पालखी त्र्यंबोलीला जाते. त्र्यंबोली यात्रेच्या दिवशी पोलीस मुख्यालय व लाईन बाजार वसाहतीत सभोवती आजही चरक शिंपडला जातो. हा चरक शिंपडणे म्हणजे आंबील, घुगऱ्या, दही, भात, पाणी हे शिंपडले जाते. आत्ता आपण लाईन बाजार चौकामध्ये असणाऱ्या त्र्यंबोली देवी मरगाई देवीच्या मंदिरासमोर आहोत आणि त्यात आपण मंदिरामध्ये आत जाणार आहोत. आत गेल्यानंतर सर्व सुवासिनी एकत्र येऊन त्यानंतर देवीची आरती केली जाते. लाईन बाजारमधील त्र्यंबोली देवी व मरगाई देवीची आजची अलंकारिक पूजा बघू शकता. खूपच सुंदर अशा प्रकारे बांधण्यात आलेली आहे.
आरती झाल्यानंतर ज्या महिलांच्या अंगामध्ये देवीचं रूप आलेलं आहे त्यांना गाऱ्हाणं घातलं जातं की हे देवी माता, आता आम्ही ही सवाद्य मिरवणूक घेऊन टेंबलाईवाडीच्या त्र्यंबोली मरगाई देवीच्या दर्शनासाठी जात आहोत, तर आम्हाला परवानगी दे. त्यांच्या
टेकडीवरती परवानगी दे.
हा काका, सगळं मान्य झालेलं आहे बाळा, बरं का. हा मेघराजाचा वर्षाव झालेला आहे. माझ्या बहिणीसनी पायाच्या वलीच्या पायाला तुम्ही घेऊन जाणार आहे. एकाने ही छत्री उघडायची नाही. सगळी आंबील माझी अशी उघडी गेली पाहिजे बघा. कुणीही छत्री उघडू नका.
छत्री उघडू नका. आई टेंबलाई मरगाबाईच्या.
त्यानंतर पोलीस लाईन या ठिकाणी असणारे मेन रोडवरीलच टेंबला मरगाबाईचं मंदिर आहे. या ठिकाणी मिरवणूक काही काळ थांबते व तिथून पुढे टेंबलाईवाडीकडे जाण्यासाठी रवाना होते. या यात्रेचे वैशिष्ट्य असे आहे की आज ही यात्रा पी ढबाकच्या गजरात आणि लाईन बाजार या परिसरासाठी निवड केलेल्या सरपंचांच्या उपस्थितीत होते. तसेच शहाजीनगर परिसरातील दसरा मैदानावर होणाऱ्या सीमोल्लंघन सोहळ्याचा पहिला मान याच सरपंचांना आहे. आत्ता आपण टेंबलाई टेकडी परिसर या ठिकाणी आलेलो आहे आणि ही सुंदर अशी समोर कमान बघू शकताय. तसेच मंदिर परिसरामध्ये खाऊ गाड्यांचे स्टॉल असतील, तसेच लहान मुलांचे पाळणे असतील किंवा मोठे मोठे पाळणे असतील, ओटीचे साहित्याचे स्टॉल असतील, हे सर्व काही खूपच सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी मांडलेले आहे. त्र्यंबोली यात्रेबरोबरच कोहळा पंचमी दिवशी देखील या ठिकाणी खूपच मोठ्या प्रकारे यात्रा भरत असते. टेकडीवर गेल्यानंतर सुरुवातीला मरगाई देवीचं मंदिर आहे, तुम्ही दर्शन घेऊ शकता. खूपच सुंदर अशा प्रकारे पूजा बांधण्यात आलेली आहे.
त्यानंतर आता आपण आले त्र्यंबोली देवी मंदिराच्या परिसरामध्ये. खूपच सुंदर अशा प्रकारे मंदिराचा कळस आहे आणि मंदिर परिसर देखील खूपच सुंदर अशा प्रकारे केलेला आहे. सर्व सुवासिनी ह्या डोक्यावर कळशा घेऊन या ठिकाणी त्र्यंबोली देवीच्या मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा मारतात. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्र्यंबोली देवीची अलंकारित अशी पूजा मांडली आहे ती देखील दाखवतो. त्यानंतर आपल्याला आरतीचा देखील व्हिडिओ करण्याचा मान मिळालेला आहे, ते देखील तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. येथील आरती झाल्यानंतर सर्व सुवासिनींना घेऊन पुन्हा एकदा या ठिकाणी लाईन बाजार ग्रामदैवत हनुमान मंदिरामध्ये आणले जाते व तिथे आंबील प्रसाद देऊन तसेच त्यांना पोळीचा नैवेद्य दाखवून त्या ठिकाणी जेवणाला सुरुवात होते. त्र्यंबोली यात्रेच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या सर्व सुवासिनी ह्या सर्व प्रसादाचा लाभ घेत असतात. त्यानंतर त्यांच्याबरोबर असलेल्या महिला तसेच पुरुष असतील हे देखील या प्रसादाचा लाभ घेतात. त्यानंतर सुरुवात होते ती मटणाचा वाटा वाटण्यासाठी. अशा प्रकारे लाईन बाजारातील त्र्यंबोली यात्रा ही पारंपरिक व मोठ्या उत्साहात संपन्न होते. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजेच अजून देखील लोक हा व्हिडिओ पाहू शकतील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी मी व्हिडिओच्या कायम हे दाखवतो की आपल्या लाईन बाजारातील प्रत्येक धार्मिक कार्यांमध्ये ह्या सर्व लोकांचा कायम पडद्यामागची भूमिका असते. या लोकांनी घेतलेल्या कष्ट आणि मेहनतीमुळे ही त्र्यंबोली यात्रा खूपच मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात पार पडली.